नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 14 फेब्रुवारी 2024. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2651 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2384 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1601 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 2901 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 2322 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2500 रुपये. तर पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 7251 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7251 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7251 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 9301 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 10,200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9867 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,276 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,065 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा लाल. कमीत कमी दर आहेत 6102 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7052 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6441 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 6201 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 6201 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 6201 रुपया. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4480 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4591 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4571 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.